वंदे मातरम्. नाशिकमध्ये सूर्यकिरण एअर शोचा थरार, लढाऊ विमानांच्या चित्तथरारक कसरतींनी डोळ्यांचे पारणे फेडले. भारतीय वायुदल आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा विकास आराखड्यातील नाशिक फेस्टिवल अंतर्गत दोन दिवस एरोबॅटिक शो आयोजित करण्यात आला होता. भारतीय वायुदलाच्या विमानांनी केलेली चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि हजारो नाशिककरांनी भारत माता की जय, वंदे मातरमसह विविध देशभक्तीपर गीतांच्या जयघोषात त्याला दिलेल्या प्रतिसादाने नाशिकचा आसमंत निनादला आहे. सूर्यकिरण विमानांच्या या कसरतीने नाशिककरांच्या मनातील देशभक्तीच्या भावनांना व्यापक रूप दिलं आणि देशप्रेमाचा हा जनसागर गंगापूर धरण क्षेत्रात एकवटला. सूर्यकिरण टीमच्या हवाई प्रात्यक्षिकांना नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला. पोलीस बँडवर वाजवण्यात आलेल्या देशभक्तीपर गीतांनी अवघा गंगापूर धरण परिसर दुमदुमला होता. सूर्यकिरण टीम एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झाली आहे. या टीमने देशविदेशात झालेल्या सातशे पन्नासपेक्षा ॲरोबॅटिक शोमध्ये सहभाग नोंदवला आहे. आशिया खंडातील ही सर्वोत्तम टीम मानली जाते. या टीममध्ये लढाऊ वैमानिक, अभियंता, कुशल तंत्रज्ञ यांच्यासह दीडशे जणांचा समावेश आहे. सूर्यकिरण शोच्या प्रात्यक्षिकांसाठी हॉक एम के एकशे बत्तीस या स्वदेशी प्रशिक्षणार्थी विमानांचा वापर करण्यात आलेला आहे. ही विमाने वेगवेगळी प्रात्यक्षिके दाखवत असताना त्यातून केशरी, पांढरा आणि हिरवा रंग म्हणजे तिरंगा रंग सोडला जातो आणि त्यासाठी या विमानात केलेली तांत्रिक सुधारणा नाशिक येथेच करण्यात आलेल्या आहे. सूर्यकिरण टीममध्ये स्क्वॉड्रन लीडर गौरव पटेल यांच्यासह group captain Ajay Dashrathi, deputy leader group captain Siddhesh Kartik, squadron leader Jai Jasdeep Singh, Sanjay Singh, Rahul Singh, Ankit Vashisht, Diwakar Sharma, Edward Prince, Lalit Verma, wing commander Rajesh Kajla, wing commander Tejeshwar Singh यांचा या तांत्रिक टीममध्ये wing commander Abhimanyu Tyag, squadron leader Sandeep Dayal, lieutenant flight lieutenant Manil Sharma यांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.